भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर असून आज दिनांक दोन मे रोजी दुपारी दोन वाजता त्यांनी मुक्ताईनगर येथील साखर कारखाना येथे यावेळी संघटनात्मक बैठकीचे आयोजन केले होते यावेळी कार्यकर्त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीसाठी संघटन मजबूत करण्याच्या सूचना भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या तसेच भारतीय जनता पार्टीचा वचननामा हा ठिकठिकाणी प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणे गरजेचे असून या संदर्भात देखील सूचना कार्यकर्त्यांना दिल्या या बैठकीप्रसंगी खासदार रक्षा खडसे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अमोल जावडे नंदकिशोर महाजन राजीव सूर्यवंशी माजी आमदार चेनसुख संचेती नंदकिशोर पाटील अशोक कांडेलकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी मोठी उपस्थिती यावेळी होती या, या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात नाही आता नाराजी व्यक्त होत असतं प्रत्येक ठिकाणी थोडी नाराजी असणार कारण प्रत्येकाकडे सक्षम उमेदवार आहे प्रत्येकाकडे सक्षम संघटना आहे त्यामुळं आमचं संघटन ठाण्यामध्ये मोठं आहे त्या ठिकाणची परिस्थिती प्रचंड संघटनेची मजबूत आहे असं असताना शेवटी महायुतीचा धर्म आम्ही पाळला आणि एकनाथ शिंदेजी यांचं मुख्य ठिकाण जे आहे त्यांचा मू मूळ जिल्हा जो आहे तो ठाणे जिल्हा आहे आणि मूळ जिल्ह्याची ठाणे जिल्ह्याची सीट असल्यामुळं एकनाथजीचा आग्रह आहे की ती सीट त्यांनी लढावी म्हणून मला वाटतं की ही सीट महायुतीतून आम्ही त्यांना दिली आहे आणि त्यातनं आता आमच्याकडे एकच काम आहे की भाजपाच्या ठाण्याच्या युनिटने एक्कावन्न टक्के मतं घेऊन ठाण्याची शिवसेनेची सीट निवडून आणणे ही आमची जबाबदारी आहे एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश कधी होणार आहे केंद्रीय जी आमची समिती असत पक्षप्रवेशाबद्दल त्या समितीला निर्णय घ्यायचा असतो शेवटी कुणाला पक्षात येण्याकरता ना नसतं मी शेवटी समिती निर्णय घेतं आणि समिती निर्णय घेईल पण दोन बड्या नेत्यांची नाराजी आहे अशी एक चर्चा आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवेश रखडला असं सांगितलं जातं आमच्या पक्षामध्ये कोणीही कधीही नाराज होत नाही पक्षामध्ये कोणी ॲडिशन करत असलं तर उल्हास पाटील साहेब आले कितके पाटील आले इतके लोक पक्षामध्ये आले आहेत मोठे मोठे लोक पक्षात आहेत पक्षात येणारी खूप मोठी यादी आहे त्यामुळं पक्षाला ॲडिशन होणाऱ्या कुठल्याही बाबीला कोणतीही नाराजी नसतं आणि आपल्या जीवनातलं काही व्यक्तिगत जीवन कोणाचं नसतं पक्ष हा शेवटाही पक्ष आहे आणि त्यामुळे पक्षात कोणी येत असेल त्याला कधीच कुणाची ना नसतं पण केंद्रीय समिती मात्र निर्णय घेतात खडसे खडसेची आज गेड़ा गेड़ा आज माझी भेट होणार नाही का आज मी चंद्रकांत पाटील यांची भेट घेणार आहे त्यांच्याकडे चाललो आहे तर चंद्रकांत पाटीलची भेट घेऊन पुढच्या दौऱ्यामध्ये मी मग पुढच्या भेटी घेणार आहे चंद्रकांत पाटील नाराज आहेत आपण बघतोय की शिंदे गटाचे दोन आमदार नाराज आहेत काही मतभेद का शेवटी आपापले वेगवेगळे पक्ष आहेत ते आमच्या पक्षावरून अपक्ष निवडून आले आहेत काही तर नाराजी असेल आता महायुती आहे शेवटी राज्याचा अध्यक्ष जबाबदारी आहे त्यांच्याकडे गेलं पाहिजे त्यांची समजूत काढली पाहिजे महायुतीमध्ये त्यांना काम करण्याला विनंती केली पाहिजे माझा जबाबदारी मी पूर्ण करणार आहे मी त्यांच्याकडे जाणार आहे त्यांच्याशी बोलणार आहे आणि महायुतीचा धर्म मी पाळणार आहे मला वाटतं चंद्रकांत सुद्धा महायुतीचा धर्म पाळतील शंभर टक्के ते आमच्या पाठीशी राहतील अत्यंत त्या ठिकाणी जे शब्दाला पक्के आहेत त्यांनी शब्द दिला तर पक्का काम करतील मला वाटतं ते महायुतीमध्ये अत्यंत महत्वाचे घटक आहे मी त्यांच्याकडे जातो आहे म्हणूनच राज्याचा अध्यक्ष मी जर आज आलो आहे तर मी त्यांना भेटतोय तेरा ठिकाणी विरुद्ध मशाल सामना रंगणार आहे काय सांगणार राज्यात पंधरा ठिकाणी पंधरापैकी तेरा ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबानाचा सामना हिंदुत्ववाद ज्या उद्धव ठाकरेंनी सोडला हिंदुत्ववादाची लढाई सोडली अफजलखानाच्या कब्रला सुशोभित करणे याकोब मेननच्या कब्रीला सुशोभित करणे हे सारे कामं उद्धव ठाकरेंनी केले उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं स्वतंत्रवीर सावरकरांचा अपमान उदारी बघितला उद्धव ठाकरेंनी सनातन हिंदू धर्माला संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टॅलीनचा हात पकडला उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री होण्याकरता मुलगा मुख्यमंत्री होण्याकरता मुख्य काँग्रेसचे विचार स्वीकारले आणि काँग्रेसचा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला काँग्रेसचा जाहीरनामा गोवंश हत्याला सपोर्ट करतो आहे आणि गोवंश हत्याला सपोर्ट करणारा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला आहे त्यामुळं उद्धव ठाकरेंना आता बोलण्याचा काही अधिकार राहिला नाही शंभर टक्के मोदीजींच्या या वादळामध्ये महाविकास आघाडी ही या निवडणुकीत तुम्हाला दिसणार नाही आणि प्रचंड मोठी मोदींच्या नेतृत्वातलं वेश ह्या महाराष्ट्रात मिळणार आहे त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची मानसिक स्थिती ही जी कमजोर झाली आहे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं त्यांचं मंत्रीपद गेलं मंत्री सत्ता गेली आणि सत्तेसाठी हपापलेले लोक हे पुन्हा या महाराष्ट्रातल्या जनतेचा उराव येऊ पाहतात आहे पण महाराष्ट्राच्या जनतेला कळतं आहे की ह्या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सोळा तास काम करणारा नेता पाहिजे जो मुख्यमंत्री सोळा तास अठरा तास महाराष्ट्राकरता येईल अशा मुख्यमंत्र्यांची गरज असतं पण महाराष्ट्राने असा मुख्यमंत्री बघितला उद्धव ठाकरे नावांचा की ज्यांच्या खिशात पेन नाही जे कधी मंत्रालयात दोन दिवसाव्यतिरिक्त आले नाही अडीच वर्षात अडीच वर्षात दोन दिवसच ते विधानमंडळात आले कधी त्यांनी उत्तर महाराष्ट्र आणि कुठल्याही जळगावच्या विकासाकरता हातभार लावला नाही शेतकरी शेतमजूरला वऱ्यावर सोडलं कोरोनाच्या संक्रमणामध्ये उद्धव ठाकरे पडून गेले त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा नकारात्मक आ, एक संदेश जनतेमध्ये आहे आणि लोकनेता म्हणून उद्धव ठाकरे कधी जनतेमध्ये वावरले नाही कधी होते नाही त्यांनी मान्य हिंदू मृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जे काही त्यांनी कमवलेले मूल्य होते त्याच्यावर राजकारण केलं पण आता लोकाला कळलं आहे की जे बाळासाहेबांना अपेक्षित नव्हतं हो ते उद्धव ठाकरेंनी केलं बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस पार्टीशी ज्या हिशी जावं जाव लागेल त्याविषयी मी दुकान बंद करून टाकेन आता उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत दुकान उघडलं त्यामुळं बाळासाहेबांच्या विपरीत विचारावर उद्धव ठाकरे काम करतात आहे त्यामुळं महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेला मदत करणार नाही उद्धव ठाकरेच्या था मशालला मत देणं म्हणजे राहुल गांधीला मत देणं आहे उद्धव ठाकरेच्या मशालला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे हे जनतेला समजलं आहे उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे गोवंश हत्याला मत देणं आहे असं स्पष्ट मत या महाराष्ट्रात झालं आहे